यमने गावाला, यमने गावाला. कृतार्थ माता बाळाबाई, पिता ते बापा धन्य होई, शाहीर आझाद पोवाडा गाई रे जी जी जी.
शाहीर आझाद पोवाडा गाई रे जी, शाहीर आझाद पोवाडा गाई रे जी, जी जी रे जी.
आणि डोणे परिवार हा धनगर समाजातला मेंढपाळ आणि मेंढ्या राखणं, बकरी चारणं हे काम करणारा, म्हणून शाहीर काय म्हणतोय? माळरानी नित्य फिरणार, माळरानी नित्य फिरणार, बकरी चारणार, कष्ट करणार, कष्ट करणार. डोणे कुटुंबाचं जग न्यार, पालावर गेलं जीवन सार, राशीला ऊन थंडी वार जी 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 राशी.
राशीला ऊन थंडी वार जी, राशीला ऊन थंडी वार जी, जी जी रे जी जी रे जी.
इयत्ता पाचवीला असताना बिरदेव डोणे यांची नवोदयला निवड झाली नाही म्हणून ते नाराज झाले. पण इयत्ता आठवीमध्ये गेल्यानंतर NMMS परीक्षेमध्ये गुणवत्ता यादीमध्ये आले आणि त्यांना 6,000 रुपये स्कॉलरशिप मिळाली आणि 4 वर्षाची 24,000 रुपयाची त्यांची व्यवस्था झाली. ही स्कॉलरशिप त्यांच्यासाठी महत्वाची होती म्हणून शाहीर काय म्हणतोय? NMMS गुणवत्ता यादीत बिरदेव आला शालेय जीवनात, NMMS गुणवत्ता यादीत बिरदेव आला शालेय जीवनात, स्कॉलरशिप आली हातात, स्कॉलरशिप आली हातात, आनंद अश्रू बिरूच्या डोळ्यात, बिरूच्या डोळ्यात आजी.
बिरूच्या डोळ्यात आजी, बिरूच्या डोळ्यात आजी, जी रे जी जी रे जी.
आणि दहावीला चांगले मार्क पडले आणि COEP कॉलेजमध्ये बिरदेव डोणे यांना प्रवेश मिळाला. मित्रांनो, COEP college, college of engineering Pune हे महाराष्ट्र शासनाचं कॉलेज आहे आणि या कॉलेजमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी तुमची गुणवत्ता सिद्ध करावी लागते. कुठल्या मंत्र्याचा, प्रधानमंत्र्याचा फोन येऊन वशिलाने त्या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळत नाही. भाग्याची गोष्ट म्हणजे माझा मोठा मुलगा स्वराज हा सुद्धा सध्या त्याच COEP कॉलेजमध्ये बीटेक मेकॅनिकलच्या पहिल्या वर्षामध्ये शिकतोय आणि त्याच कॉलेजमध्ये बिरदेव डोणे यांना आपल्या गुणवत्तेच्या जोरावर प्रवेश मिळाला. आणि मग काय झालं? महाविद्यालयीन जीवनात, महाविद्यालयीन जीवनात पुणे शहरात विद्यानगरीत, विद्यानगरीत COEP college देशातील खास अभियांत्रिकी पदवी घेण्यास बिरदेव शिकू लागला समयास जी जी, बिरदेव शिकू लागला समयास जी जी.
बिरदेव शिकू लागला समयास जी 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 जी.
एक गावाकडचा धनगराचा पोरगा त्या सीवाईपी कॉलेजमध्ये गेला आणि त्या कॉलेजमध्ये महाराष्ट्रातील नाही, भारतातील नाही, तर भारताबाहेरचे विद्यार्थी असतात, अनेक हायफाय विद्यार्थी असतात. आणि सामान्य कुटुंबातला हा मुलगा त्या कॉलेजमध्ये गेल्यानंतर बाकीचे मित्र आमच्या बिरदेवाची चेष्टा करायला लागले. म्हणून शाहीर पुढे काय लिहितोय बघा. बिरदेवाचा पाहून अवतार, चेष्टा करू लागली मुले फार. बिरदेवाचा पाहून अवतार, चेष्टा करू लागली मुले फार. हा आहे बहुधा धनगर, प्रांजलने करून विचार. प्रांजल चोपडेने ओळखलं की ह्यो आमच्यातलाच आहे, म्हणून मी काय लिहिलंय बघा. हा आहे बहुधा धनगर, प्रांजलने करून विचार. बिरदेवाला देऊन आधार, बिरदेवाला देऊन आधार, सोड मित्र झाले तयार, झाले तयार.
झाले तयार, झाले तयार,
बी सिव्हिल पदवी हाती आली, बी सिव्हिल पदवी हाती आली, गाठली दिल्ली, आगे कुच केली, आगे कुच केली. UPSC अभ्यासाची तयारी, बिरोबाची आता दिल्ली वारी, अजित शहांची मदत सारी जी जी जी.
अजित शहांची मदत सारी जी, अजित शहांची मदत सारी जी जी.
बिरदेव डोणे यांच्या मित्राचे आजोबा प्राचार्य VT Patil यांनी त्यांच्या विद्यार्थ्याला फोन केला अजित शहा, आणि दिल्लीला शिकायला जात असताना UPSC ची तयारी करण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नव्हते. प्राचार्यांच्या एका फोनवर 2,35,000 रुपये बिरदेव डोणे यांच्या अकाउंटवर त्यांनी पाठवले आणि बिरदेव डोणे UPSC ची तयारी करण्यासाठी दिल्लीला गेले. आणि मग काय झालं? UPSC मुख्य परीक्षेस अपयश आले हातास, UPSC मुख्य परीक्षेस अपयश आले हातास, परवडे ना दिल्लीत राहण्यास, परवडे ना दिल्लीत राहण्यास, बिरदेव आला पुणे शहरात, पुणे शहरात.
पुणे शहरात, पुणे शहरात.
मित्रांनो, दिल्लीमध्ये एवढा उकाडा आहे, उन्हाळा असला की जोराचा उन्हाळा आणि थंडी असली की जोराची थंडी. बिरदेव डोणे आणि त्यांच्या सहकार्यांनी गर्दी होत असताना आपल्याला खिशाला परवडत नाही म्हणून AC कधी सुरू केला नाही आणि दिल्ली सोडण्याचा निर्णय घेतला आणि बिरदेव डोणे पुण्यामध्ये आले. ज्ञान प्रबोधिनी ही UPSC ला प्रशिक्षण देणारी एक क्लास आहे. कुलकर्णी दाम्पत्य तो क्लास चालवतो आणि त्या कुलकर्णी दाम्पत्याचं वैशिष्ट्य असं आहे, कुठल्याही विद्यार्थ्यांना ते ऍडमिशन देत नाही, त्यांना पटलं तरच ते आपल्या क्लासमध्ये प्रवेश देतात. आणि मग काय झालं?
ज्ञान प्रबोधनी पुण्यात प्रसिद्ध, ज्ञान प्रबोधनी पुण्यात प्रसिद्ध, प्रसिद्ध सर्वात विद्यार्थी वर्गात, विद्यार्थी वर्गात. बिरदेवाची सारी कहाणी ऐकून कुलकर्णी दाम्पत्याने विचार करून ज्ञान प्रबोधनीत घेतलं सामावून जी, ज्ञान प्रबोधनीत घेतलं सामावून जी.
ज्ञान प्रबोधिनीत घेतलं सामावून
आणि पुन्हा UPSC ची जोमाने तयारी केली आणि तो सोन्याचा दिवस उगवला. म्हणून शाहीर काय म्हणतोय? पुन्हा तयारी नव्या जोमाची, पुन्हा तयारी नव्या जोमाची, पुन्हा तयारी नव्या जोमाची, पुन्हा तयारी नव्या जोमाची, UPSC ची दिव्य सपनाची, दिव्य सपनाची. UPSC चा निकाल लागला, 551 क्रमांक आला, बिरदेव डोणे IPS झाला जी, जी, बिरदेव डोणे IPS झाला जी, जी.
IPS झाला.
आणि बघा योगायोग कसा आहे, UPSC मध्ये 551वा क्रमांक आला आणि ही आनंदाची बातमी ज्यावेळी बिरदेव डोणे यांना समजली त्यावेळी बेळगावच्या पुढं मेंढरं राखण्यासाठी एका तळावर बिरदेव डोणे होते आणि मित्राचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की बिरदेव 551 क्रमांक आलाय आणि तू IPS झालेला आहेस. यावेळी काहीतरी मेंढराचं लोकर कापण्याचं काम बिरदेव डोणे करत होते. आणि मग तो प्रसंग कसा असेल बघा. यावेळी बिरदेव तळावर, यावेळी बिरदेव तळावर होता मळावर, मेंढर सगोवार, मेंढर सगोवार. बातमी ऐकून बांध फुटला, पिवळा भंडारा कपाळी शोभला, मेंढपाळाचा पोरगा साहेब झाला जी, जी, मेंढपाळाचा पोरगा साहेब झाला जी, जी, मेंढपाळाचा पोरगा साहेब झाला जी, जी, जी रे जी, जी रे जी. कोल्हापूरची बिरदेव डोणे शान, कोल्हापूरची बिरदेव डोणे शान, कोल्हापूरची बिरदेव डोणे शान, कोल्हापूरची बिरदेव डोणे शान, आमचा अभिमान गातो गुणगान, गातो गुणगान. कार्यकर्तृत्वाचा मुजरा करण्यास शाहीर आझाद रचतो कवनास, मुजरा मानाचा वीर देवास जी, जी, मुजरा मानाचा वीर देवास जी, जी, मुजरा मानाचा वीर वास जी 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 जी. ही वाहिनी शाहिरी कला, ही वाहिनी शाहिरी कला, बिरदेव डोणेला त्यांच्या कार्याला, त्यांच्या कार्याला. त्या एकसूत्राचा मुजरा करण्यास शाहीर आझाद रक्त कबनास. चूक भूल माफी करावी लेकरास जी, चूक भूल माफी करावी लेकरास जी, चूक भूल माफी करावी लेकरास जी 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 जी. बोला बिरदेव डोणे साहेबांचा, बिरदेव डोणे साहेबांचा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.